हुशार असेल तर त्याला पाठवलं पाहिजे. आम्ही डीपीडीसीच्या खर्चाने पाठवीन, काय घाबरू नका, मी आहे तुमच्या पाठीशी. आपण समाजाला चांगल्या पद्धतीनं सुधारू, पण त्याकरता तुमची मला साथ पाहिजे. नाहीतर तू लढ आणि मी कपडे सांभाळतो, जाताल पळून तुझ्या मायला, तसलं नाही चालणार. मी जीव तोडून सांगतोय, घसा ओरडा कोरडा करून सांगतोय. इथं ज्योतिताईंची, अनिलची, आमच्या सगळ्यांची साथ आम्हाला आहे. त्याच्यामध्ये आम्ही जसं स्वर्गीय विनायक माटेचे विचार चांगले असायचे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं एक मित्र निर्माण केले होते, IAS officer, IPS officer, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे. परंतु काळाच्या नियतीच्या पुढे काही चालत नाही, ते आपल्याला सोडून गेले. परंतु त्यांचं अधुरा राहिलेलं स्वप्न आपण पूर्ण करूया ना, त्याकरता का काळजी करता? आपल्या इथं माझ्या ज्यांना कब्रस्तानमध्ये जायचं असतं त्याच्याकरता आपल्याला चांगल्या पद्धतीनं स्मशानभूमी हिंदूंच्या करता करावी लागेल. त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना ज्या गरजा आहेत वेगवेगळ्या घटकाला दफनभूमी त्या समाजाच्या करता दफनभूमी चांगले करावी लागतील, तिथं सुविधा द्याव्या लागतील, दशक्रिया विधीची चांगली व्यवस्था करावी लागेल. हे करता येतं, इच्छाशक्ती पाहिजे, राजकीय इच्छाशक्ती. माझी सगळ्या उमेदवारांना आणि उमेदवारांच्या पाठीराख्यांना विनंती आहे, अजिबात गहाळ पडू नका. खोटा नाटा प्रचार कोणी करत असेल तर त्या ठिकाणी निकसून सांगा, आम्ही स्वच्छ चारित्र्याचे आहे. आमचा मराठवाडा साधू संतांचा मराठवाडा आहे. आम्ही सगळे निर्व्यसनी आहोत, व्यसनाधीन नाही. हा, टाळ्या वाजू नका, कोण आहे तुम्हाला माहिती आहे. कुणाच्या हातात सूत्र द्यायचे, चांगल्या लोकांच्या हातात दिली तर समाज चांगला बनेल. रामकृष्ण हरे. जर चुकीच्या लोकांच्या हातात दिली तर समाज बिघडेल, व्यसन लागतील, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं बीडकरांनो, तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य तुमच्या हातात आहे. तुम्ही 2 तारखेला कुणाचं बटन दाबणार आहे ह्याचा शांतपणे विचार करा. आणि आता 25 वर्ष त्यांना दिले ना, 35 वर्ष लय झाली, 35 वर्ष दिली. एकदा मलाच 5 वर्ष देऊन दाखवा, मला 5 वर्ष त्यांच्या 35 वर्षात जे काही होऊ शकलं नाही चांगली कामं, तो हा अजित पवार 5 वर्षात तुम्हाला करून दाखवेल, पण तुमची साथ पाहिजे आणि मी सांगेल तसं वागलं पाहिजे. मी चांगलंच वागायला सांगेल, चुकीचं सांगणार नाही, काळजी करू नका. या पद्धतीनं बाबांनो आपण सगळेजण पुढे जाऊ. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या काही काही लोकांनी काही पण मागण्या केल्या, अशा कसल्याही मागण्या रास्त मागण्या असतील, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. योग्य सांगाल आम्ही त्याच्याकरता जीवाचं रान करू, संपूर्ण ताकद तुमच्या पाठीशी उभी करू, पण चुकीचं सांगितलं तर आम्ही ऐकणार नाही. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा जोपासण्याचं काम करतोय, अतिशय सक्षमपणे करतोय. अनेक अर्थसंकल्पात राज्यातील वेगवेगळ्या नगरपालिकांना आपण निधी देत असतो. मी त्याच्यामध्ये तुम्हालाही विकासाच्या करता मदत करण्याचं काम त्या बाबतीमध्ये करीन. बीड शहरातले काही प्रमुख रस्ते ज्याच्यातनं कॉन्क्रिटीकरणाची गरज असेल, सुशोभीकरण करण्याची गरज असेल, ते काम आपण त्या बाबतीमध्ये करू. बीड शहरालगत 500 एकर जागेवर MIDC आहे, त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी करण्याची गरज आहे, तिथं काही सुविधा देण्याची गरज आहे. इथल्या नागरिकांना शुद्ध आणि नियमित पाणी पुरवठा हे आपल्याला देण्याची गरज आहे. महावितरणची थकबाकीचा प्रश्न आहे, भली मोठी थकबाकी करून ठेवली. जुन्यांनी काही झोपा काढल्या का? थकबाकी कशी झाली? वेळच्या वेळेला पैसे का भरले नाही? मोमीनपुरा, गांधीनगर यासारखे भाग आजवर अविकसित राहिलेले आहेत. तेथील स्थानिक सुविधांच्या कडे जाणीवपूर्वक लक्ष उद्याच्या काळामध्ये तुम्ही माझे 53 उमेदवार निवडून दिले तर आम्ही त्या ठिकाणी देऊ, त्याबद्दल आपण काळजी करू नका.